आज आपण तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे सेवन हॉर्सेस पायराईट ची फ्रेम आपल्याला घेऊन आलेला आहे. आज तुम्ही बघत आहात ही फ्रेम किती सुंदर दिसत आहे आणि ज्यांनी ज्यांनी ही फ्रेम घेतली नसेल त्यांनी आपलं नक्कीच लक ह्या वर्षाचं कमी केलं असेल असं मला वाटतंय. तुम्ही पाहू शकता, मी तुमच्यासमोर ही फ्रेम ओपन करतोय. ही ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये लावाल त्यावेळेस एवढी सुंदर आणि छान दिसेल की तुम्ही पाहून अचंबित व्हाल, अरे वा. आणि तुम्हाला लावण्यासाठी याच्या पाठीमागे मस्त तुम्हाला जर ऑफिसमध्ये ठेवायचे असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने ठेवू शकता. ठीक आहे, तर तुम्हाला त्याच्यामध्ये पण काही प्रॉब्लेम नाहीये. तर <clears throat> ह्या फ्रेमचे महत्व तुम्हाला माहित आहे. त्याच्यामध्ये सेवन हॉर्सेस तुम्ही पाहत असाल. हे सेवन हॉर्सेस म्हणजे सूर्याच्या रथाचं सारित्य करतात आणि हे नवीन वर्ष येणारं जे आहे दोन हजार सव्वीस हे सूर्य देवांना रिप्रेझेंट करत आहे आणि त्याच्या पाठीमागे आहे ती पायराईट. पायराईट म्हणजे धन आकर्षित करतं आणि धन आकर्षित करत असल्यामुळे तुमच्या बिझनेसची ग्रोथ, तुम्हाला येणारा पैसा, हे सर्व गोष्टी ह्या तुम्हाला पायराईटच्या फ्रेममधून मिळणार आहात आहे. आणि तुम्ही जे कष्ट घेताय, फक्त एक पायराईट फ्रेम लावले म्हणजे पैसा हिलायचे नाही, नाही तर निवांत तुम्ही झोपाल. तर तुम्ही हे घोड्यासारखं काम करायचं आहे आणि त्याच्यामागे तुम्हाला हे पायराईटचा आणि सूर्यदेवांचा सपोर्ट आहे, त्यावेळेस तुम्हाला हे नक्कीच वर्ष खूप छान जाईल. धन्यवाद. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्यांना हे पायराईट फ्रेम मिळणार आहे, ज्यांनी ज्यांनी आपल्या एक शंभरच्या वर लोकांनी बुक केली होती त्यांच्यासाठी आता पार्सल लवकरात लवकर निघेल आणि ज्यांनी ज्यांनी चान्स घालवला त्यांच्यासाठी हा पुन्हा चान्स कधी येईल मला पण माहित नाहीये. आपण त्यांच्यासाठी एक त्याच्यासोबत गिफ्ट पण देतोय. ह्या पायराईट फ्रेम सोबत तुम्हाला एक आपल्या the Kamesh numerology कडून एक गिफ्ट मिळेल, ते नक्कीच तुम्हाला उपयोगी ठरेल. धन्यवाद. आपण वेळ दिल्याबद्दल. आपला दिवस शुभ असो.